MURTIJAPUR येथील दिव्यांग पुनर्वसन संस्था हातगाव या संस्थेस शिवभोजन केंद्र न मिळाल्याने सोमवार तीस ऑगस्ट दोन हजार एकवीस पासून शिवभोजन केंद्र मिळेपर्यंत तहसील कार्यालय MURTIJAPUR येथे उपोषणास बसणार आहे. सुधीर कडू दिव्यांग पुनर्वसन संस्था हातगाव तालुका MURTIJAPUR अध्यक्ष या नात्याने संस्थेस शासकीय शिवभोजन केंद्र MURTIJAPUR शहरात मिळण्याकरिता नऊ एप्रिल दोन हजार वीस रोजी नियमानुसार रीतसर अर्ज सादर केला. तसेच या विनंती अर्जाच्या प्रती जिल्हाधिकारी अकोला तसेच जिल्हा पुरवठा अधिकारी अकोला, उपविभागीय अधिकारी यांना सादर केल्या. मध्यंतरी आपणाकडून संस्थेच्या जागेची पाहणी करून तसा अहवाल जिल्हा पुरवठा अधिकारी यांना पाठविण्यात आलेला आहे. याबाबत पूर्वी आपण पुढच्या वर्षभरात शिवभोजन केंद्राकरिता स्टॉक शिल्लक नसल्याचे एका पत्रकाद्वारे कळविले. त्यानंतर MURTIJAPUR शहरात तीन सुदृढ व्यक्तींना शिवभोजन केंद्र देण्यात आले आहे. ही संस्था दिव्यांगांसाठी अविरतपणे काम करीत असूनही शिवभोजन केंद्रांकरिता नियमानुसार मागणी अर्ज असूनही त्यांना डावलून इतरांना शिवभोजन केंद्र चालविण्यास देण्यात आले. त्यामुळे एका दिव्यांग बेरोजगारास हेतू परस्पर डावलल्याची भावना त्यांच्या मनात निर्माण झाली आहे, असे सुधीर कडू दिव्यांग अपंग पुनर्वसन संस्था MURTIJAPUR यांनी तहसीलदार यांना निवेदन देताना सांगितले आहे.
दिव्यांग पुनर्वसन बहुउद्देशीय संस्था हातगाव, तालुका MURTIJAPUR, जिल्हा अकोला. सर, मी शासनाची शिवभोजन योजना मिळण्याकरिता नऊ चार दोन हजार वीस रोजी माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे रितसर अर्ज सादर केलेला आहे. त्यानंतर मला आमच्याकडे दोन शिवभोजन केंद्र दिलेले आहेत. पुढे शिवभोजन केंद्र आल्यानंतर आपल्या विनंती अर्जाचा विचार केला जाईल. त्यानंतर MURTIJAPUR शहरात तीन शिवभोजन केंद्र धडधाकट लोकांना देण्यात आलेले आहे. माझ्या दिव्यांगांचा अर्जाचा कुठल्याही ठिकाणी विचार न झाल्यामुळे मी माननीय तहसीलदार साहेबांकडे तीस आठ दोन हजार एकवीस रोजी उपोषणाला बसण्याचा अर्ज निवेदन सादर केलेला आहे.
बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, MURTIJAPUR.